शुभ सकाळ सगळ्यांना. रामकृष्ण हरी. ज्ञानदेवा रचिला पाया तुका झालासी कळस. पंढरपूर वारी ही भारतातील सर्वात जुनी आणि सर्वात मोठी आध्यात्मिक तीर्थक्षेत्रापैकी एक आहे, जिथे लाखो भक्त भगवान विठ्ठलाच्या भक्तीमध्ये एकत्र येतात. दोन हजार पंचवीसची वारी सुमारे वीस दिवसात दोनशे पन्नास किलोमीटरपेक्षा जास्त अंतर कापते. दोन मुख्य पालखी मिरवणुका देहू आणि आळंदी येथून सुरू होतात आणि आषाढी एकादशीला पंढरपूर येथे संपतात. त्या वारीमध्ये आध्यात्मिक गाणी आणि सामुदायिक सामुदायिक जेवणाचा प्रवास प्रवास अस समानता आणि एकतेचे उत्साही वातावरण असते. या वारीमध्ये अभंग असतात. पंढरपूरची वारी ही एक चाल नाही, ती श्रद्धा, एकता आणि भक्तीचा प्रवास आहे, जो दरवर्षी लाखो हृदयांना जोडतो. वारीचा आत्मा पुन्हा एकदा महाराष्ट्राला उजळून टाकेल, सर्वांना सामूहिक भक्ती आणि परंपरेच्या शक्तीची आठवण करून देत राहीन. यासाठीच आज जगद्गुरू जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी दापोडी येथे विसाव्यासाठी थांबली होती आणि त्यानिमित्तानेच मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर हे इथे पालखी विसाव्याला थांबली आहे. सगळे भाविक आनंदाने, उत्साहाने दर्शन घेत आहेत. पाऊस असला तरी खूप गर्दी होती आणि सगळ्यांनी उत्साह सगळ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण, भक्तिमय, मृदुंग, टाळ मृदुंगच्या गजरात चालले होते. ही तुकाराम महाराजांची पालखी सजवलेली होती फुलांनी सुंदर अशी. त्या पालखीचं सुद्धा आम्ही दर्शन घेतले. मिस्टरांनी तिथे देणगीची पावती फाडली. खूप सुंदर असं वातावरण आनंददायी, भक्तिमय झालं होतं.
खाली घे, खाली लाव, वरती लाव,
जिथे तुकाराम जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी थांबली होती तिथे सर्वांना अन्नप्रसादाचं वाटप होतं. सगळ्यांनी त्या महाप्रसादाचा लाभ घेतला. आणि इतर वेळेस आपण बघतो जेवायला कुठे बसायचं, काय बसायचं, पण इथे तसं काही नव्हतं. वारीत जिथे मिळेल तिथे जागा करून लोक भक्तीचा हे महाप्रसादाचा लाभ घेत होते. पुढं जाऊन आम्हाला ही सुंदर विठ्ठल रुक्मिणीची म मूर्ती दिसली. खूप छान सजवली होती ती. तिचेही दर्शन आम्ही घेतले आणि पुढच्या प्रवासाला लागलो. पुढे आल्यानंतर खूप सारी दुकानं छोट्या छोट्या दुकानदारांनी थाटली होती. त्याच्यामध्ये दाराचे पडदे, ताटावरचे पडदे, खेळणी, लेडीजचे कानातले, गळ्यातले असे खूप सारे तिथं होते. सुंदर अशा वेण्या होत्या आर्टिफिशियली. खूप लांबूनच खूप सुंदर दिसत होत्या. आर्टिफिशियल होत्या पण कोणी म्हणणार नाही त्या आर्टिफिशियल होत्या, असं वाटत होतं खरी फुलं आहेत. छान अशी वेण्या वेगवेगळ्या प्रकारच्या होत्या. हे सगळं खूप
गॅस दोनशे रुपये.
तर अशा तऱ्हेने आम्ही पालखीचं दर्शन घेऊन परतीच्या वाटेला लागलो. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.